अवघ्या 150 रुपयात माजी आमदारांच्या कन्येचा विवाह, लग्नाचा खर्च टाळून विनाअनुदानित शिक्षकांना केली मदत. सध्या देशभरात शाही विवाहांचा ट्रेंड पाहायला मिळतोय. लग्नासाठी कोट्यवधी रुपयांची उधळपट्टीही केली जात आहे. मात्र सोलापुरात या बडेजावपणाला फाटा देत माजी शिक्षक आमदारांच्या कन्येचा विवाह अवघ्या 150 रुपयात पार पडल्याने हा विवाह चर्चेचा विषय ठरतोय. सोलापुरातील माजी शिक्षक आमदार दत्तात्रय सावंत यांची कन्या सुषमा सावंत हिचा विवाह शुभम शिंदे या तरुणाशी नोंदणीकृत पद्धतीने पार पडला. हा विवाह सोलापूर येथील जिल्हा विवाह नोंदणी कार्यालयात अत्यंत साध्या आणि मोजक्या उपस्थितीत पार पडला. नवरदेव शुभम शिंदे हे पाणीपुरवठा विभागात शासकीय अभियंता म्हणून कार्यरत आहेत, तर नववधू सुषमा सावंत यांनी नुकतेच भारती विद्यापीठ पुणे येथून MSc in human ॲनाटॉमीचे शिक्षण पूर्ण केले आहे. दोन्ही नवविवाहित उच्च शिक्षित असून समाजाप्रती बांधिलकी जपणारे आहेत. या विवाहाला दोन्ही कुटुंबातील निवडक नातेवाईक आणि मित्रपरिवार उपस्थित होता. विशेष म्हणजे पारंपरिक लग्नाचा खर्च टाळत साधारणतः 25 ते 30 लाख रुपये विनाअनुदानित शिक्षकांच्या कुटुंबियांना आर्थिक मदत म्हणून देण्याचा निर्णय नवविवाहित दाम्पत्याने घेतला आहे. सावंत शिंदे कुटुंबियाच्या या सामाजिक निर्णयाचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे.
सर्वात पहिल्यांदा मी माझी ओळख सांगतो. मी शुभम हरी शिंदे. माझं BTech civil इंजिनिअरिंगमध्ये स्वेरी कॉलेजमधून झालं आणि मास्टर्स माझं IIT Bombay या इन्स्टिट्यूटमधून झालेलं आहे. या विवाहामागचा मेन हेतू म्हणजे साधेपणा हा कमीपणा नाही. हा मेन मोटो जो आहे तो माझा हा आहे की आपण जेव्हा समाजात बघतो तेव्हा म्हणजे आता लढाई चालू झालेली आहे की श्रेष्ठत्वाची लढाई चालू झाली. किती मोठा मी लग्न जेवढं मोठं करेल तेवढा तो मोठा माणूस आहे ह्या पद्धतीने. मग ते कुठेतरी मला खटकट होतं आणि मी हा मार्ग स्वीकारला. आणि असं नाही की जे मी कोणत्या परंपरेंना विरोध करतोय किंवा काय करतोय, जे मला योग्य वाटते ते मी केलेलं आहे. आणि हा जो लग्नाचा खर्च जो आमचा वाचेल ते जे माझे म्हणजे सासरे माझे आमदार आहेत आणि त्यांचा प्रचंड लढा शिक्षकांच्या विनानुदानित शाळेच्या शिक्षकांसाठी चालू आहे. तर त्या शिक्षकांसाठी आम्ही जे ज्यांना पूर्ण लाईफमध्ये पगारच भेटली नाही तसेच ते रिटायर झाले, तर त्यांच्या गरजेनुसार त्यांना आम्ही देणार आहे.
किती देणार आहे?
तरी असं फिक्स आम्ही व्हॅल्यू काढलेली नव्हती, तरी पण ते लाखामध्ये असेल.
आलेला आहे आणि किती रक्कम तुम्ही आता शिक्षकांना तुम्ही डोनेट करणार आहात? सर्वप्रथम तुमचा आणि तुमच्या झालेल्या पतिदेवाचा परिचय करून द्या.
मी सुषमा दत्तात्रय सावंत आणि हे शुभम हरी शिंदे. आत्ता आम्ही ज्या पद्धतीने लग्न केलं त्याला 150 रुपये खर्च आलेला आहे. आणि म्हणजे पप्पांनी ठरवलं होतं अगोदर की करूत मोठं लग्न वगैरे, मग त्याला जेवढा खर्च येणार आहे तेवढा खर्च आम्ही म्हणजे मी लहानपणापासून त्यांना बघते की ते विनाअनुदानित शिक्षकांसाठी काम करतायत. म्हणजे ज्या शिक्षकांना पगार चालू झालेला नसतो त्यातले अनेक गुरुवर्य असे असतात की ते पगार चालू न होताच रिटायर होतात. मग त्यांच्या घरचे कार्यक्रम कसे होतात, त्यांच्या मुलांची लग्न कशी होतात, हे सगळं मी त्यांना बघत आले. त्याच्यामुळं त्यांनी सांगितलंय, माझ्या आईनं सांगितलंय, लहानपणापासूनच मला सगळं माहिती आहे. म्हणून मग आम्ही खरं तर असा निर्णय घेतला आणि आता जे आमच्या लग्नासाठी जो खर्च होणार होता त्या खर्चातून आम्ही त्या शिक्षकांच्या मुलांसाठी काय करता येते का याचा प्रयत्न करणार.
किती खर्च अपेक्षित होता आणि किती खर्च डोनेट?
साधारण किती डोनेट करणार आहात? हा, आणि करणार.